भारत अनेक वर्ष पारतंत्र्यात होता. इंग्रजांच्या विरोधामध्ये भारतातील अनेक मान्यवरांनी ठाम भूमिका घेतली. अनेक जण फासावरती गेले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला, परंतु काही विमुक्त जाती, भटक्या जमाती पारतंत्र्यातच होत्या. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला या भारतातल्या भटक्या विमुक्तांच्या जमाती ह्या स्वतंत्र झाल्या. देशासाठी लढणाऱ्या या जमाती, गाव कुसाबाहेर राहणाऱ्या, पालामध्ये राहणाऱ्या, ज्यांच्या कपाळावरती इंग्रजांनी गुन्हेगारीचा सिक्का ठोकला. आज एकतीस ऑगस्ट आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ आणि महाराष्ट्र सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी एकतीस ऑगस्ट भटका विमुक्त दिन म्हणून घोषित केलेला आहे. खरं तर आज त्या जमातीचा सन्मान झालाय, त्यांच्या संघर्षाला न्याय मिळालाय. गाव कुसाबाहेर राहणाऱ्या, पालामध्ये राहणाऱ्या अशा या भटक्या समूहाला आज न्याय मिळालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गुन्हेगारीचा सिक्का आज पण या भटक्या विमुक्तांच्या काही जमातीच्या कपाळावरचा पुसला गेला नाही. पालामध्ये राहणाऱ्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकार आणि सरकार सोबत आपणा सर्वांना काम करावं लागणार आहे. मी सर्वांना भटक्या विमुक्त दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय हिंद.